नमस्कार. आज एका वेगळ्या कवितेला आपण सुरुवात करूया. ही जी कविता आहे ती स्त्रीचं भावविश्व उलगडून दाखवणारी कविता असं म्हणायला वावगं ठरणार नाही. आपल्यासारख्याच स्त्रिया किंवा स्त्रीचं भावविश्व हे देवी देवता यांना सुद्धा असतं का, किंवा त्यांच्या काही वेगळ्या भावना असतात का, किंवा त्यासुद्धा आपल्यासारख्याच भावनेच्या भरातून किंवा एकटेपणातून जातात का, किंवा कसं त्यांचं भावविश्व असतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला आजच्या या कवितेतून मिळणार आहेत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या कवितेला. कवितेचं नाव आहे vamangi. ही कविता लिहिली आहे arun कोलटकर यांनी. कवी arun कोलटकर आपल्या कवितेमध्ये म्हणतात, देवळात गेलो होतो मध्ये तिथं विठ्ठल काही दिसेना. देवळात गेलो होतो मध्ये तिथं विठ्ठल काही दिसेना, रखमाई शेजारी नुसतीच वीट, रखमाई शेजारी नुसतीच वीट. मी म्हणालो राहिलं, मी म्हणालो राहिलं, रखमाय तर रखमाय, कुणाच्या तरी पायावर डोकं ठेवायचं. पायावर ठेवलेलं डोकं काढून घेतलं, आपल्यालाच पुढं मागं लागेल म्हणून. पायावर ठेवलेलं डोकं काढून घेतलं, आपल्यालाच पुढं मागं लागेल. आणि जाता जाता सहज रखमायला म्हणालो, आणि जाता जाता सहज रखमायला म्हणालो, विठू कुठं गेला दिसत नाही, विठू कुठं गेला दिसत नाही. रखमाई म्हणाली, कुठं गेला म्हणजे उभा नाही का माझ्या उजव्या अंगाला? रखमाई म्हणाली, कुठं गेला म्हणजे उभा नाही का माझ्या उजव्या बाजूला? मी परत पाहिलं खात्री करून घ्यायला, मी परत पाहिलं खात्री करून घ्यायला आणि म्हणालो तिथं कुणीही नाही. मी परत पाहिलं खात्री करून घ्यायला आणि म्हणालो तिथं कुणीही नाही. म्हणते नाकासमोर बघण्यात जन्म गेला, म्हणते नाकासमोर बघण्यात जन्म गेला, बाजूचं मला जरा कमीच दिसतं. नाकासमोर बघण्यात जन्म गेला, बाजूचं मला कमीच दिसतं. दगडासारखी झाली मान अगदी धरली बघ, दगडासारखी झाली मान अगदी धरली बघ. इकडचे तिकडं जरा म्हणून होत नाही, इकडचे तिकडं जरा म्हणून होत नाही. कुठं जातो, कधी येतो, कधी जातो, काय करतो मला काहीही माहिती नाही. खांद्याला खांदा भिडवून नेहमी बाजूला उभा असेल विठू म्हणून, खांद्याला खांदा भिडवून नेहमी बाजूला उभा असेल विठू म्हणून, मी पण बावळट उभी राहिले, मी पण बावळट उभी राहिले. आषाढी कार्तिकीला इतके लोक येतात नेहमी, आषाढी कार्तिकीला इतके लोक येतात नेहमी, पण मला कुणीच काहीच कसं सांगितलं नाही. आज एकदमच मला भेटायला आलं 28 युगांचं एकटेपण. आज एकदमच मला भेटायला आलं 28 युगांचं एकटेपण.
रसिक हो, ही कविता मला जशी भावली तशी मी तुमच्यासमोर मांडण्याचा, सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. तसा ह्याचा वेगळा अर्थ काढायची गरज नाही, कारण जे काही कवीनं लिहिलंय ते खरंच अगदी मनाला भिडतं. तुम्हाला ही कविता कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. कविता आवडली असल्यास कमेंट करायला विसरू नका आणि जर तुमच्या इतर मंडळींना पण ती कविता पाठवायची असेल तर त्याचबरोबर शेअर करा आणि हो, त्यांनासुद्धा चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.